नमस्कार मित्रांनो, तर बरेच दिवस काही फिराक जाऊक नाही म्हटल्यावर आमचं प्लॅन झालो फिराक जावतो. तर आम्ही अशी शोधली आमच्या बाजूचीच भारी अशी जागा. तर हय आम्ही येऊन पोचलो केसरेक फिश ॲक्वेरियमला. तर ही जागेवर असं ऐकला वेगवेगळ्या प्रकारचे खूप असे मासे असत. तर आम्ही येऊन पोचलो. तर पहिल्यांदाच माशाच्या मी पोटात जाय होते, नाही तर सगळी भर आमच्या आमच्याच पोटात मासे जातात. आणि हे बघा, पुढे येऊन पोचले तर पहिलेच बघले तर हय कसले काळे मासे होते. आणि त्याच्या वायत बाजूक गेले तर ही बघा, हय ब्रह्मा कोंबडी म्हणून कोंबडी होती, ती गोरी गोरी एकदम पाया पाये मोठे होते. आणि त्याच्यानंतर ही बदका कसली होती. इथून पुढे गेलो तर इमू होते. आणि ह्याच्यानंतरचे दुसऱ्या तळ्यात बघले तर काय हे रंगीबिरंगी आमका मासे बघूक गावले. हे बघा, भारीच होते एकदम. आणि ह्याच्यानंतर आतमध्ये यांच्या रूममध्ये गेलो तर ह्या बघा, पहिलाच हय दरवाजावर फिश टँक केलेल्याने. आणि ही फिश टँक जवळपास दोन फ्लोअरवर आहोत, वरती खालती. आणि बघी बघून कंटाळा त्याला तितके मासे होते वेगवेगळ्या प्रकारचे. तर हे मासे बघून आम्ही पडलो बाहेर. तर व्हिडिओ आवडला तर लाईक करा. आजच्या व्हिडिओसाठी एवढा, तोपर्यंत बाय बाय.